नमस्कार मंडळी, आज घटस्थापना आहे. आमच्या इथे घरचा देव आहे, तिथे प्रोग्राम चालला, म्हणजे देवाची पूजा वगैरे चालू आहे. तिथे आम्ही संध्याकाळी तिथे आरतीला जातो. तर आज म्हटलं सकाळ झाली, मी 8 दिवस झाले मुंबईवरून आले, पण एकही व्हिडिओ केला नाही, कारण माझी तब्येत बिघडली. मुंबईचा प्रवास, ट्रेनचा, STचा प्रवास, त्याने थोडासा त्रास झाला. त्यामुळे इच्छासुद्धा होत नव्हती बाहेर पडायची आणि 8 दिवस मी बाहेरसुद्धा पडले नाही, शेतावरसुद्धा गेलेले नाही. तर आज मी शेतावर चालले. माझ्या इथे पेरू आहेत, कारली आहेत, घोसाळी आहेत, त्याशिवाय भात लावलेला आहे, तो कसं काय आहे ते बघा. ते गुरं असतात, बकऱ्या पण आहेत ना, त्यामुळे थोडंसं म्हटलं एक राऊंड मारून येऊया. आज ऊनसुद्धा पडलेलं आहे, त्यामुळे म्हटलं थोडासा एक राऊंड मारून येऊया आणि बिसलरीचं पाणीसुद्धा घेऊन येते. हे बघा, बॉटल घेतली बिसलरीची, बोरीवरनं पाणी घेऊन येते येता येता. तर म्हटलं जाता जाता तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारूया. चला, तुम्ही शेतावरती चालले मी. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर अगदी आठवणीने करा, ठीक आहे. चला, आता आपला पुढचा प्रवास चालू. मी चालले शेतावरती, तिकडचे जे काय आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. चला, हे आमचं देवाचं घर. हे बघा, इथे घट बसले, घट मांडले, सगळे गाववाले आमचे एकत्र जमतात आणि पूजा करतात.
पाणी नाही. काकी गेली.
घटस्थापना झाली.
कुणाचा फोन आला तर आलो आलो करते तर नाही.
माझ्याकडे आला पाणी.
तुझी मामाला ही तीन हांडे.
इथे रो लावले. आता हे 9 दिवसांनी उघड.
तो तुमच्या आला एक तो मी कंटाळा केला ठेवला तिथं आलो म्हणून मरू दे तो.
बारीक बारीक तीन हांडे तसं कसं भरलं पाणी नाही.
अगं एवढूसा वाटा धार.
आणि देवाला पाणी वाईट झालं.
संध्याकाळी आरती होईल. बी टाकलं होतं ना, तसं छोटीशी सुरुवात झाली यायला. आता सुरुवात करते मी काय काय आहे ते बघायला. हा एक छोटासा बिटुकला पडवळ दिसतोय, अजून फुलं आले ते बघा. आता सुरुवात होईल. पावसाने सगळं झोडून टाकलं ना, कारली वगैरे सगळ्याची वाट लागली. तर मी प्रयत्न करते तुम्हाला दाखवायचा.
तर पाहायला
साईज तेवढीच आहे अजून.
त्याला कसं पाणी पण पाहिजे. आता पावसाचं पाणी आहे, बाकी इतर तू काहीतरी खत बीत काहीतरी आपला त्याला जरा उपसा करून परत.
हां, ते टाकते. आणि तिथे आता हे आले ना, उम्याकडे लाईट आली, तर मला तो मशीन ते टाकायला जाणार आहे बावीमध्ये.
अच्छा अच्छा.
हे काय नारळ वगैरे लावले, आता जगतात काय माहीत नाही, जगले आहेत ना जवळजवळ.
हां, हो आहे जरा त्याला त्याला मीठ बीट तुला हे करायला लागणार ते.
चुरण चुरण आहे की आणि त्यांना दिलं होतं.
आणि ते दिलं.
हां, ते आता पुढच्या वर्षी झालं काढायला.
अच्छा,
आत्ता येते ती कारली छोटी छोटी.
कट होणार ते.
हे बघ आहेत ना अजून, आत्ताही येतात. पहिली गेली गळून, मुंबईला गेले होते ना त्याच्यामुळे गळून गेली.
हां हां हां.
तीन दिसतं इथे. आतमध्ये पण फुलं आलीत ना.
हा. पान असेल.
हळद आहे की अद्रक आहे? पण मी टाकून गेले होते इथे.
अच्छा.
हळद वाटते ना.
हो, हळदीचे पानं टाकायची.
घराजवळ पण भरपूर आले. इकडे आहेत का कारली? या साईडला नाही आली होती भरपूर, पण मुंबईला गेल्यानंतर गळून गेली ती. केळीची पानं कापायला पाहिजेत ना.
हो, ती हे करून टाकायची, सुकली ती हे करून टाकायची.
आता मी सांगते का 2-4 दिवसांनी येते पवारांना घेऊन, ते कसे व्यवस्थित करतात ना.
सुरी सुरी घेऊन आपली ती हे करून टाकते.
चला.
मग एवढ्या ह्याच्यात इथेच लावली तुम्हाला.
बघूया काय येईल तो येईल. <laughs> झाला आहे थोडाफार. मधी पण नारळ आहेत. ते मस्त धावते बघ, काही चावली वाटतं बोचडी वगैरे.
हा, का असं असते?
हां हां, तिला बोचडीवर चावली असणार म्हणून ती पळते.
खेकड्यांची येते.
हां हो हो, शुद्ध पाणी मस्त ना, शुद्ध एकदम बोरिंगचं पाणी, नॅचरल पाणी.
नॅचरल पाणी. जास्त मारलं पंप.
ऐ कंगना चरते बघ अशी.
हे तो का हात मोडतो तो हात.
चला तर आत्ता शेतावरून आले, बोरिंगवरनं पाणी घेऊन आले. मामाचा मुलगा पण होता बरोबर, त्याला घेऊन गेले शेतावरती. कारली वगैरे दाखवायला, छोटी छोटी कारली आहेत आणि ते आलेली आहेत, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. जो व्हिडिओ केला आहे म्हणजे शेवटपर्यंत नक्की आणि कंटिन्यू बघा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आज सगळ्यांना घटस्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा.